जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 23 तारखेला भव्यदिव्य असं ओपनचं जंगी मैदान, स्विफ्ट गाडीचं मैदान मित्रांनो पार पडणार होतं. तर मित्रांनो, ते मैदान कशामुळं कॅन्सल झालं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, आत्ताच आयोजकाकडून एक बाईट प्रसिद्ध करण्यात आली. तर मित्रांनो, यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की मैदानाला आचारसंहिता असल्यामुळं, परमिशन न मिळाल्यामुळं हे मैदान 23 तारखेचं कॅन्सल करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, तसेच मित्रांनो, हे मैदान पुढे नक्कीच पुन्हा एकदा नवीन तारखेला घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, 23 तारखेचं होणारं मैदान हे रद्द करण्यात आलं आहे. मित्रांनो, माहिती आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.